Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री या नात्यानं आणि त्याचबरोबर गृहमंत्री या नात्यानं नागपूर दंगल परिसरात पोहोचले. नागपूरचा त्यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण दंगल घडल्यानंतर ते प्रथमच तिथे गेले आणि या निमित्तानं त्यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय की दंगल पेटवायला सोशल मीडियाचे जे शिलेदार आहेत ते सह आरोपी असतील.
जो जो व्यक्ती दंगा करताना दिसतोय, दंगेखोरांना मदत करताना दिसतोय, अशा प्रत्येकावर कारवाई ही करण्याची मानसिकता या ठिकाणी पोलीसची आहे. त्या दृष्टीने पोलिसने कारवाई सुरू केलेली आहे. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचं ट्रॅकिंग करून ज्या लोकांनी ही घटना घडावी किंवा ही घटना ॲग्रिवेट व्हावी म्हणून पोस्ट केलेल्या आहेत त्या सगळ्यांना दंगेखोरांसोबतच सहआरोपी बनवलं जाणार आहे.